काय करू आता? एवढा विश्वास दिला, मी तुझ्या संग लग्न करीन, मी माझ्या आईबापाला सांगन, आणि आज खुशाल त्यांनी नकार दिलाय लग्नाला, तर काय करू?
आयला कोण आहे गाड्याचे?
बाबांची परिस्थिती तर मला माहिती. घरी गेले.
हो, इकडे कुठं चालात तुम्ही? हा, इकडे नदी, इकडे तिकडे कशा चालात तुम्ही?
काय नाही हो.
तुम्ही रडतायत का? पण काय झालं असं नेमकं?
हो, कॉलेजमध्ये प्रेम झालं एका मुलावर. त्यांनी एवढं विश्वासात घेतलं की तो म्हणला मी तुझ्या संग लग्न करीन, माझ्या आईबापाला सांगन, आणि आज त्यांनी मग नकार दिला हो लग्नाला आणि मला वाऱ्यावर सोडलं. मी माझ्या बाबाची तर पण नाही जाऊ शकत, त्यांची पण परिस्थिती लय हालाकीची, म्हणून म्हणलं आज जीवच देऊन टाकावा.
अहो जीव देणे ह्याच्या मागचा पर्याय नाही ना. हा, आता मला एक सांगा, आता तुम्हाला मला बोलण्याचा बी अधिकार नाही. तुम्हाला कोणत्या विश्वासाने आई वडिलांनी कॉलेजला पाठवलं होतं आणि तुम्ही हे काय केलंय? आपण आपण ज्या गोष्टीसाठी गेलतो कॉलेजला तेच गोष्ट करायला पाहिजे होती ना. आता काय बरं या गोष्टीला पर्याय तरी आहे का तुमच्याकडे सध्याच्याला उरलेला? नाही नाही, रडणं हा पर्याय नाही तुम्हाला.
नाही.
हो, तुम्ही आहे ना स्वतःनी स्वतःला सावरायला पाहिजे. मला एक सांगायचं, ही आत्महत्या करणं हे शेवटचा पर्याय नाही. तुम्ही आहे ना आता एक करा, आज ही जे विचार आला ना डोक्यातून ते पूर्णपणे काढून टाका. मी माझ्या या आयुष्यात असंच घडलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगतो. माझी सुद्धा बायको आहे ना, आम्ही ही प्रेमविवाह केला होता, पण तिने तिच्या माझ्यापेक्षा जास्त पैशावाला मुलगा भेटला म्हणून ती तिच्याबरोबर पळून गेली. तुम्ही काय करा माहिती का, आता काही दिवस तुम्ही माझ्या घरी राहा. ज्यावेळेस तुमच्या मन शांत होईल की बाबा आपण आपण बी काहीतरी करून दाखवू, तेव्हा तुम्ही निर्णय घ्या. तोपर्यंत तुम्ही ही आत्महत्या करण्याचा हा विचार डोक्यातून काढून टाका.
बर चालतंय,
जी माझ्या बाबतीत चूक झाली ती तुमच्या बाबतीत झाली, ती तुम्ही पुढचा चुकीचा निर्णय घेऊ नये म्हणून मी तुम्हाला असं म्हणतोय. तुम्ही राग मानून घेऊ नका.
पण माझं होईल हो, हे बाळाचं कसं करायचं?
अहो मस्त ठीक आहे, पण आता ते निष्पाप जीवाने काय केले बाप? हां, पाप करून जाणारा दुसरा गेला, हां त्यांनी काय केले बा? त्याची काय चूक आहे ह्याच्यामध्ये? चला तुम्ही, आणि त्याला हे जग पाहू द्या. चला.
ए पूजा,
काय
कुठे गेला देऊ?
हाय ना घरात.
काय करतोय
काय करणार आहे, बसलाय.
गाण्या?
नुसतं खायला करायची
हे रे,
पनवती गेली आता.
काय करत बाबा?
काय झालं दादा? काय नाही बसलोय.
कुठं जाणार नाही ना?
नाही कुठं जाणार आता, कुठं जायचं?
कुठं जाऊ नको.
ते पाहुणे येणार आहेत बघायला, इथंच आहे. नाही
कसले पाहुणे?
पाहुणे कसले असते तुला बघायला पाहुणे आहेत लग्नासाठी.
कसले असतात?
मला नाही लग्न करायचं.
लग्न नाही करायचं मग काय करा तुला?
ही भिकारडी पोरगी आणली होती, काय करून काय माहिती, घरातून हाकलून लावली ती लावली, इज्जत आमची पार चव्हाट्यावर आली, तरी पण अजून लग्नच नाही करायचं.
आ अरे वहिनी, माझं प्रेम तुम्ही लाथाळले, माझं प्रेम तर आता मला लग्नच नाही करायचं, माझी इच्छा नाही राहील.
बावड आहे का ती म्हातारा डायरेक्ट ना आपल्या घराच्या बाहेर काढून.
म्हातारा नाही मला माहित, काय नाही माहित. माझं माझं एकदा प्रेम त्या मुलीवर होतं, तुम्ही ती काय तिला काय स्वीकारलं नाही. मग मला
अरे ती कसली भिकार भानपोरगी आणली तू कुठून?
काय चक्कर पोरगी होती, कुणाची आहे आणि कुणाची नाही.
तुला काय अक्कल विकल आहे का नाही रे?
तुम्हाला काय माहित चक्कर होती? माझं मी प्रेम केलं याचा अर्थ ती चक्कर असेल का?
अरे तू चक्कर आहे, तुला काही समजत का आपली लेवल स्टेटस तुला काय कळत का?
नाही,
तू चक्कर आहे मेन म्हणजे.
आता स्टे आता स्टेटस आणि लेवल काय करायचंय त्याचं?
स्टेटस बघून प्रेम करायचं असतं.
काय करायचं म्हणजे?
हा, स्टेटस बघून प्रेम करायचं.
तुला आहे का कोणी आहे का तिच्या आग माग कोणी होतं का?
ते कोण आहे त्या पोरीला तसली दलिंद्रावानी दिसतील ती पोरगी तसं
अरे पण मी माझं मी संसार करणार होतो ना तिच्या बरोबर, तुमचं काय मध्ये?
अख्ख्या गावाबरोबर
आता
आमचं काय नाहीच का काय इथं आहे का
संसार.
मग माझा ना माझा भविष्याचा निर्णय तुम्ही घेणार का?
नाही काय? मग कोण घेणार आहे?
हा
ते अजून वडील जिवंत आहे, मोठा भाऊ जिवंत आहे, मग कोण घेणार निर्णय तुझा? तू एवढा मोठा झाला का?
स्वतः निर्णय घ्यायच्यात ना तर मग दुसरं घर बघायचं आणि तिकडे राहायचं, आमच्या घरात नाही राहायचं. स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला निघाला.
एवढं शांत झाला का तू? कुठं जायचं नाही, गपचीप घरात बसायचं.
नाही, मी नाही लग्न करणार, मला लग्न नाही करायचं.
आता का बाया लग्न
येडं झाले का पोरग?
हम्म.
त्या आबाला कळलं ते अजून हाणत्यान
असंच राहायचंय काय? हा आधीच काय गावात गावात
बावाडवाणी करता नुसतं.
अरे दादा, मी तुझ्या पायापड होईन तुमच्या, मला लग्न करायचं नाही, तुम्ही परत हा विषय घ्यायचा नाही परत, नाही तर मी ना काहीतरी करून घेईन.
बैठक बाबा बोलूनच देत नाही.
मला डोकं डोकं
हा द्या धमक्याच धमक्यावर धमक्याच आहे त्या नुसत्या. आता ती गेली म्हणजे मी काय बी करते माझ्या जीवाचं. तुम्हाला आम्ही आम्ही म्हणलो होतो का असले कुठाने करा.
पण तुम्ही मला माझं सुख बघावलं कसं काय नाही? तुम्ही मला का त्रास देताय? झालं ते झालं ना,
अरे काय त्रास देतो तुला? उठतो लग्न करायचं म्हणतोय मी, काय त्रास देतो तुला?
नका न- नका करू लग्न. नाही लग्न लग्न नका करू.
तो बावाडवाणी वागत नुसता.
वाटलंच तर मी राहत बी नाही इथं, तुमचं तुमचंच होऊन द्या काय व्हायचं. सगळी इस्टेट तुम्हाला घ्या आणि तुमचं तुम्ही बघा, मी चाललो.
कुठं
मी
हा जा.
जातो?
जाईन मी जाईन डोंगरावर जाऊन राहीन एखाद्या.
येड लागलं या पोराला.
हे भांजळले त्या कुठल्या पोरीच्या पायात वाटोळ करून घेतलंय स्वतः.
ते वहिनी तू तिला नको बोलू, तू ग बस.
तू तिला नको लयच झणकतंय. सांगून प्रेम करायचं असतं, मग पहिलेच सांगायचं असतं, स्टेटस बघून प्रेम करायचं असतं. आणली कुठली कुठं गेलंय तोंड मारायला.
अहो स्टेटस तुमचं ती काय ते असलं बघून कुठे प्रेम होतं का? प्रेम ही प्रेम असतं ना, ते झालं.
अरे पण तिच्या आग माग कोणतरी पाहिजे का नको?
आणि समजा तुम्ही आणली लय श्रीमंताची पोरगी, हा, आणि तिने बी असं केल्यावर काय करायचं?
ती कशाला करीन, आम्ही बघितली
अहो तुमच्या जाचा पायी जाईन. आणि तिने जिच्यावर मी प्रेम केलं होतं तिने अख्खा माझा जीव माझ्यावर जीव वाळून टाकला होता.
सगळ्या जीव.
माझ्यासाठी काय काय नाही केलं तिने, तुम्हाला माहिती का? हे फक्त मलाच माहिती.
तिने स- तिचं शरीर सुद्धा मला दिलं, तिचा माझ्यावरती जीव होता म्हणूनच तिने या सगळ्या गोष्टी केल्या असतील ना. आणि आज ती कुठं हिंडती कुठं नाही मला माहिती का? का ती मेली का ती का कु- कुठं गेली, काय मिळत तरी आहे का काय?
लय काळजी वाटते ना तर जा माग तिच्या.
ती तिचा तळतळ मला पण लागणार आहे आणि तुम्हाला बी लागणार आहे. जेवढं मी त्याच्या सहभागी तेवढं तुम्ही पण सहभागी आहेत.
ए नको डोक खाऊ तू.
आम्हाला शासराप नको देऊ आमच्या लेकरा बाळ व्हायचं जायचं आज.
हा, आणि मी मी कोणाचा आहे? आणि दादा आणि वहिनी, मी तिची तळतळ घेऊन तिची हळहळ घेऊन मी काय संसार करू शकत नाही. मी दुसरं लग्न बी करणार नाही आणि काहीच करणार नाही.
अरे दुसरं म्हणजे तो लग्नच झालं नव्हतं बाळा.
मग तुम्ही आता लग्न लावून द्यायला निघलाय.
दुसरं ही करायचं ना आता लग्न.
नाही नाही नको, मला नाही लग्न बिग्न करायचं. मी मी हो का तुम नाही, मी तुमच्या पाया पडतो, मला काही या गोष्टीचं हे करू नका अजिबात.
त्यांनी एकट्यानेच केलं होतं लग्न, बघतो आपण ना. आम्हीच तुझ्या पाया पडतो, आमची काय इज्जत घालू नको. तुला काय करायचंय ना तिकडे तुझं तोंड काळं कर.
हा, तुमची लय इज्जत आहे मला माहिती.
हा, आमचं नाव बिव सांगायचं नाही कुठं बाहेर, आम्ही ह्याचा भाऊ आहे ना, आम्ही तिची आहे आणि ती आहे म्हणून.
हा, मी जातो, ते मला मला काय सांगतो.
लय बिंडोक पोरग राव ही.
कुठे गेलो होतं आणि कुठं नाही काय माहिती.
लग्न लावतोय त्याचं आपण आणि ते खुशाल त्या पुरीच्या माग लागला ते भांगार ते.
गबासा तुम्ही नाही शहाणे, तुम्हाला मी हजारदा म्हणलं होतं बाहेर लक्ष.
काय मी नाही काय मी म्हणलं तर काय त्या पुरीच्या माग लाग म्हणून त्याला.
म्हणे काम असतंय, कामाला गेला असं ह्याला मी आधीच म्हणत होते तुम्हाला लक्ष ठेवा त्याच्यावर, लक्ष ठेवा.
काम असतंय काम.
सारखं गुलू गुलू करत होता, पहिलेच सांगत होते मी तुम्हाला. आता घ्या सगळं गाव तोंडावर थुकायला लागलं.
काय करावं आता?
बघा तिकडे तुम्हाला काय करायचं ते मला नका सांगू. आणि ती तुम्ही विचारा तुमच्या बापाला आणि तुम्ही बघा काय करायचं ते, मला सांगू नका.
केलं बाय पोरांनी.
झोप. लय अडाणी करतय.
वहिनी काय करताय?
काय म्हणला?
सॉरी, चुकून निघालं.
हा हा, झोपला आताच.
झोपला का बा?
बळच झोपी लावली.
मग मी काय म्हणते, म्हणजे आता कसं सहा महिने झाले तू इथं राहतीयस, आता सगळ्यांशी आमचं पण मन लागलंय बाळाजवळ वगैरे, सगळ्यांशी मन मिळवून राहते, तर मग लग्नाचा काही विचार केलाय का नाही?
हा ना. नाही हो, नाही केला.
का बरं असं?
प्रेम केलं तर ती एकावर, असं कसं लग्न परत दुसऱ्या संग करायचं, प्रेम एका संग नाही ना होऊ शकत.
ते सगळं मान्य आहे, पण बाळासाठी तरी विचार कर लग्नाचा. आता तूच विचार कर ना, आता बाळ जर मोठं झालं, शाळेत वगैरे गेलं तर शाळेतले सगळे म्हणजे बापाचं नाव तर लागल ना त्याला, आणि मग सगळे त्याला विचारतील तुझा बाप कोण आहे का, काय सांगल तो?
हा ना, ते बी आहेच हो, पण आता किती काही केलं तर त्याचं तर नाव नाही देऊ शकत त्यो.
आता म्हणजे मी लहान आहे पण तरी पण बोलते. आता कसं माझ्या माझ्या पण वहिनी गेली सोडून माझ्या दादाला, तो पण एकटाच आहे.
हा ना,
मग माझ्या भावासोबत करशील लग्न?
आता ह्याला पण बाप पाहिजे.
आता माझं तसं नाही का, मी कसं लग्न करून मी गेले तर त्याला पण कोण नाही खायला वगैरे घालायला.
हम्म.
आता मी आहे म्हणून ठीक आहे.
ते बी आहेच की.
आता वहिनी तर काही येणार नाही परत, ती गेली सोडून. तर म्हणजे कसं आता तो पण तुझी खूप काळजी घेतो, बाळाची पण, बाळाला खेळवणं वगैरे सगळं तुमचं.
हा ना.
म्हणजे मला तरी असं वाटतं का त्याला पण तू आवडायला लागली, तो लाईक करतोय तुला म्हणून. मी गेल्यावर कोण आहे या दोघांना? आता बाबांचं पण तुला माहिती आहे वय झाले, त्यांची मध्ये मध्ये तब्येत खराब असते,
हा ना.
ते पण पुरीसारखा जीव वगैरे लावतात. त्यामुळे मग माझ्या मनात विचार आला, करशील दादाशी लग्न? मी बोलते त्याच्यासोबत, म्हटलं फक्त तुझी होकार पाहिजे.
चालन मला.
बरं दादा आलाय, घेऊ त्याला विचारून. दाद्या
बोल ना. कार साडे आपल्या भूक लागली, जी वाढ ना तेवढं मला.
जेवण राहू द्या, आम्ही पण जेवलोच नाही अजून. एक बोलायचं होतं.
बोल की.
आता कसं बघ ना, वहिनी गेली तेव्हापासून.
त्याला का मेन गोष्ट तिचं नावच काढू नका. मेन म्हणजे पहिल्या शब्दाला तिचं नाव कधीच काढीत जाऊ नका.
अरे मी काय म्हणते ते ऐक तर. आता तू पण एकटा आहेस, आता आता बाबांचं पण वय झालंय, ते पण आजारी असतात मध्ये मध्ये. आता आज ना उद्या माझं पण लग्न होईल, मग मी पण जाईल, मग तुमच्या खाण्यापिण्याचं कसं, तुमच्या तुकड्याचा प्रश्न येत होता, त्यामुळे मग एक बोलायचं होतं.
मग आता बोल
आता बघ ना, ह्या बाळाला पण बापाची गरज आहे, आता ह्या ताईंना पण नवऱ्याची गरज आहे त्यांच्या.
की. तुला म्हणायचं काय स्पष्ट तरी सांग मला.
तू लग्न करशील ताईंबरोबर?
हो तुला मी सांगतो, हे लग्न नावाच्या शब्दावर माझं मन एवढं इटलंय का नाही की मला ती पुन्हा पुन्हा माझ्या आयुष्यात ती गोष्ट घडू नाही वाटत असं.
अरे जाऊ दे ना, ती गेली तर गेली, मग असं नाही का तू आयुष्य पर हे करून टाकशील ती गेली म्हणून.
अरे
दुसरा चान्स
अरे मस्त ठीक झालं, पण त्यांची पण इच्छा बघावं लागेल ना, त्यांचं बी मन विचारात घ्यावं लागेल.
त्यांचं काय, तिची म्हण ताई तू तयार आहेस ना ग? त्या तयार आहेत.
तरी झालं तरी नानांना पण विचारणं गरजेचं आहे. असं नाही की आपण आपल्या मनाने समजा गोष्टी करणं,
नानांशी मी बोलते, मी कानावर घालते त्यांच्या, पण
पण नाना जोपर्यंत काय बोलू शकत नाही तोपर्यंत मी सुद्धा हा म्हणू शकतो
मी बोलते ना नानांसोबत, आणि मला माहिती ते होतील तयार.
नाही. मी नानांच्या पुढे नाही जाऊ शकत.
मी बोलते नानांसोबत. बस चला जेवायला, तिथंच जेवता जेवताच नानांना बोलते मग.
चालेल.
आवर ना पटापटा, कवर चाललंय ती.
मला नाही येत कराय ना.
काय नाही येत? कसं काय येत नाही तुला?
येत नाही आमच्या आईच्या इकडं मी नाही कधी केलं.
हा मी नाही केलं कपाट घेऊन म्हणते तसं. पटापटा आवरते.
काय करतो रे
त्या बाबाचं लग्न करा म्हणते
काय नाही बसलो होतो.
तू? बसलाय, तिला शेण वाढायला लावलंय, तू काय करीत होत?
ती गाव शिकणार
बघा की.
अरे पण शेत तो वाढायचं, तिला टाकायला लावायचं.
या अशी चांगली साडी घालून नुसते दिवसभर हिंडत राहते.
बरं ती बाकी जाऊ दे, ती पाहुणं आलं त्याचं काय झालं?
हा.
कोणतं पाहू ना त्याला बघायला काय ती तयारच व्हायना लागणार ती पोरग.
अरे गाण्याला तयार नाही होत म्हणजे
काय त्याच्या डोक्यात आहे, काय माहिती होतं मला लग्न नाही करायची.
लग्न नाही करायचं मग काय तसंच राहायचं काय त्याला?
हा काय माहिती त्याला कसं राहायची त्याला.
कुठे गेलाय तो?
कुठे गेला आता तन तन करून बाहेर.
काय बोलू?
काय म्हणते ते हळूच?
काय नाही ते
काय लपिता काय माझ्यापासून?
नाही काय काय लपत, तुम्ही त्याला बघा फोन करून बोलून घ्या.
अरे मी बाहेर गेलो तर तुम्ही मला काही खरं बोला ना, मला काय कळा ना तुमचं काय गोड.
हा बो
कुठे गण्या? गण्या
फोन करा की.
अहो, किती काय आला ना.
कुठे गेला होता?
आता इथं रानात गेलो.
रानात गेला होता. बरं तू ही काय काय म्हणतात मला, लग्नाला का तयार होत नाही तू?
काय लग्न नाही करायचं मला,
कशामुळे नाही करायचं ते सांगा की.
अरे नाही करायचं म्हणजे
नाही करायचं लग्न.
ते असंच म्हणतोय ते.
तू जरा डोक्यात लागला बिगलाय काय? मग काय असंच ठेवणार आहे का तुला?
तुम्हाला काय माहित नाही. तुम्हाला माहिती आहे का तुम्ही सहा महिने झाले तीर्थयात्रेला गेला महिन्याचं सांगून, आणि
अरे पण तिकडे वाढल्यावर काय करणार आहे मी? आणि माया वाचून काय इथं नडलंय का तुमचं?
जाऊ द्या तुम्ही देवाला गेला ठीक आहे, पण मी आता तुम्हाला खरं सांगतो,
बर
माझं एका मुलीवर प्रेम होतं
हा.
आणि मग तुम्ही गेल्यानंतर मी तिला घरी आणली. मला मी दादाला वहिनीला सांगितलं, येऊन ह्यांनी तिला काय घरात घेतली नाही.
तिला काय घरात घ्यायची मग? तिने आणली तशीच.
हा कुणाची होती आणि कोणाची नाही.
अरे तशीच पण त्याचं काहीतरी थोडंफार ऐकून घ्यायचं ना, काय नेमकं नियोजन काय होतं, कसं होतं. मला फोन करतो शाना सुरत आहे ना तू.
तुम्ही फोन उचलत नव्हते, मी लय फोन केलते तुम्हाला.
बरं पुढं मग?
मग मी म्हणलं मला लग्न करायचं. ही म्हणली नाही नाही, आपले ती कोणाची कोणत्या कोणत्या जातीची काय त्यांची श्रीमंती आहे का, आणि आपल्या टेटसला शोभणारी नाही. आणि मग मला लय गायबी बोलली ती. पण मग आता मी तिला सोडून तर देऊ शकत नाही ना. आता ती आपलं तिचं घर घरदार सोडून आली होती, ती माझ्या बरोबर आशेने आली होती. आता तुम्ही बी इथं नव्हता, मला काही बोलता बी येईना काय नाही. यांनी ऐकायला पाहिजे होतं.
अरे तुम्हाला टेटच पैशा पाण्याचं काय करायचं होतं?
अहो लय भांगार पोरगी होती ती.
अरे भंगार म्हणजे
तिच्या आगे आगे ना पिच्या कोणीच नव्हतं.
मला एक सांग, बायको त्याला करायची होती ना?
अहो, तुम्ही तीच केला असता बा.
अहो आम्ही तर
अरे असं मला तू सांग, कोणाची पोरगी होती काय, तिच्यावर टाइम आहे आणि आणली होती ना. एक तर आधीच लग्न जमत नाही तर, आणि पैशा पाण्याला तुम्हाला काय कमी?
हा
अहो आबा,
इज्जत जाईन म्हणून म्हणलं.
बरं ती जाऊ दे आता, एक काम कर, दुसरी बघू आता त्याला.
हम्म.
हा
जाऊ दे, गेली गेली.
तसं करू मग.
हा मग काय अडचण?
दुसरं नाही दुसरं नाही लग्न करणार आबा मी.
बघाय का
अरे पण का नाही करणार?
आबा माझ्याकडून एक चूक झाली
काय झाली चूक अशी?
की मुलगी होती ना ती गरोदर राहिली.
अरे देवा, अरे काय माणूस आहे, पण ती कुठे गेली, काय झालंय, तिचा काय पत्ता केलाय का तो?
ते आहे मी
लग्न केलं असं दुसरं तिने आता.
हा ते होय रे.
लग्न केलंय का नाही मला नाही माहिती.
लय खरं प्रेम करणारे असेल, बसले असेल की तसंच नाहीतर.
अरे मला एक सांग, तुझी सजा तिला बघायला लावली तू?
अहो मी माझं काहीच नव्हतं, दादाने आणि वहिनीने ऐकलं नाही.
हा आमच्यावरच लोटा सगळं दात सांगितलं का तर?
हे कुठं सांगितलं?
सगळं सांगितलं दादा तुला. तू मी म्हण हा
हे सांगितलं नव्हता तो, फक्त पोरगी घेऊन घरात आलता.
बरं जाऊ दे, बाकी जाऊ दे, पण ती ती आहे का, ती कुठं आहे का नाही का काय, तिचा पत्ता आहे का नाही?
आहे, मी चौकशी केलेली आहे, पण ती लग्न केलं का नाही मला नाही माहिती, बाकी नाही मला काय माहिती.
बरं एक काम करू, आज एखाद्याला वनवास बघायला लावणं चांगलं नाही, कारण याची सजा ती भोगी ती, ही लक्षात ठेवा.
बरोबर.
आपण एक काम करू, ती कुठेही तिची गाठ तरी कमीत कमी घेऊन येऊ.
चाल
जर झालं असन तर होऊ दे, नसलं झालं तर आपल्याला काहीतरी करावं लागेल.
अय, अरे अनिकेत, अरे ऐक आई, उद्या माझं लग्न आहे आणि तू लग्नाला सांगते अगोदर तुझे हजार पाहिजे.
ए अरे अरे अरे, लय गडबडीत आहे कुठं अरे काय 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 लाग काय इतकं गडबड गडबड करतोय?
अरे लय गडबड आणि पुढे वस्ती सांगायची समध्यांना.
हा का?
हा, आणि तू उद्या सकाळ सकाळ लवकर हजर पाहिजे, तू मेन काम आहे तिथं तुझं.
अरे येतो मी, लवकर येतो.
हा,
पोरगी कोण दिली तुला?
तू नको लाग त्याचं टेन्शन घेऊ, तू फक्त लग्नाला हजर करा. हा, वाटलंच तर अगोदर ये लवकर.
बरोबर येतो उद्या, येतो येतो ना लागा.
हा हा, आणि काय कारण सांगू नको पण तरी.
तुझं लग्न मी येणार नाही असं होईल रे. अरे येणार, शंभर टक्के येणार, तुझा तयारी कर.
ठीक आहे.
चला आता एकमेकाला समजून घ्यायला लागले तुम्ही. हं? आणि पोरग चांगलं आहे सोमा, पण जीव लावतोय तुला आता. हं? आता आतबते पळते, उद्या लग्न आहे तुझं, चांगलं मस्त आवरून घे. हं? कोण आले नवीन पाहुणे? राम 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 राम.
राम राम.
या बस,
हो, नमस्कार.
या ना, बसा ना. नमस्ते नमस्ते, बस इकडे.
बस आहे ना, राहू दे, जरा काम आहे तुमच्या.
कुठले काय मी नाही ओळखलं तुम्हाला.
नाही ओळखलं?
नाही ओळखलं.
आम्ही शेजारच्याच गावची.
असं होय, काय विशेष?
हा, आता विशेष म्हणजे तसं आता विशेषच आहे.
हम्म
का रे बसलाय?
काय ना
तिला ओळखतो ना?
म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला?
आता
हा बा हीच आहे.
अर, तुमची मुलगी आहे काही?
मुलगी नाही आमची सुनी थोडक्यात.
काय म्हणते ती? हम्म
बरं ती तुमच्या घरी आहे इथपर्यंत ठीक आहे.
हा,
काय तुमचं नियोजन काय के
आता लय मोठा घोटाळा करून ठेवला राव तुम्ही. माझ्या पोराशी लग्न करून राहिलो तिचं मी.
लग्न?
हो, उद्या तयारीच करते पोरग, सामान आणाय गेले.
आता काय एक सांगू का तुम्हाला, त्या पोरांनी असा घोटाळा घालून ठेवला. मी एक सहा महिने बाहेर गेलो होतो तीर्थयात्रेला. ती काय आता आल्यावर मला ते सगळं सांगितलं त्यांनी. त्यो काही लग्नाला तयार होत नाही, तर त्यो म्हणला
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, म्हणजे शी हिच्या पोटात तुझा गर्भ? अरे अक्कल घाण ठेवली होती का तू? त्याला लाज वाटायला पाहिजे होती ना.
बरोबर.
गर्भ तिच्या पोटात आणि तू हाकलतो. प्रेम प्रेम केलं ना तू इकडे, प्रेम केलं ना तिच्यावर? हम्म बरं, मग प्रेम करून मग असं फसवते लेकराला?
फसवलं नाही मी.
हम्म मग काय केलं? मग काय केलं तू? फसवलं काय केलं?
अहो
जीव द्यायला चालली ती पोरगी, माझ्या पोरानं वाचवलंय तिला म्हणून जिवंत आहे ती.
तुम्ही एवढे वाटतात चांगले राव, पण काय का तुमचं
अहो ऐका ना, ऐका, मी काय सांगतोय तुम्हाला, ह्या पोऱ्याने जो घोळ घातला त्या घोळात मी नव्हतो, एक बाप मानणारा नव्हता.
हा
आणि ह्याला समजून भावानी आणि भाऊजांनी घ्यायचं ना, तर ह्यांनी घेतलं नाही ती समजून.
काय काय पाहिजे तुम्हाला? पैसा पाणी इस्टेट पाहिजे होती का पोरीच? एक गर्भवती पोरगी तुम्ही दारातून हाकलले राव, कुठं
अहो नाही,
यांना अहो यांना थोडीफार लाज पाहिजे होती ना काहीतरी.
कुठं फेडताल?
परिस्थिती काय आहे त्या पोरीची.
अहो
मामा मी बोललो होतो त्यांना, मी बोललो होतो त्यांना, मी सगळं सांगितलं होतं आधी.
आम्हाला नव्हतं माहित.
आबा काय घरी नव्हते, पण या
तुला आज घर दिसलं माझं, याच्या अगोदर का नाही आला का नाही चौकशी केली ती पोरगी जीवन जाय मेली काय करते बोल.
माझ्या घरचे म्हणले की तू पण नको थांबू इथं.
नाही अहो, आमचं चुकलंय, त्यांची काही चूक नाही. त्यांनी त्या पोरीला आणलं होतं, पण आम्हीच म्हणलं कोणत्या जातीचे, आमच्या तोंडात
जात लागत काय तुम्हाला? अरे माणूस आहे ती, जनावर नाहीये. जाती कोणी आणल्या रे? आपण आणल्या. जात आपली नाही म्हणे. अरे सोन्यासारखं लेकरू किती भोगले तिने, किती भोगले या. हम्म मिली रे असती माझं पोरग नसते भेटलं तर. आणि आता रमली राहा थोडस चार सहा महिने तर राहिली. म्हणलं त्या पोराला बापाचं नाव लागल म्हणून माझ्या पोरासंग तिचं लग्न करून द्यायला निघालो. तो ते आलं पोरग माझं,
अहो तुमचे सुद्धा काही कमी उपकार नाही, तुम्ही जेवढं सहन केलं ना ते तुम्हाला सुद्धा मानतो मी. अहो एका मुलीला आसरा देणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
मेली असती ना
अहो तिने काही जीवाचं बरं वाईट केलं असतं,
छपाई पोरग माझं.
ना
याचे सुद्धा आभार मानले पाहिजे.
ना झाली बरं समजी तयारी.
अरे झाली,
आ, वस्तू समजायला सांगितले, खाली नाना तिकडच्या अख्खी वस्तीला सांगितले आणि शितारातली अख्खी वस्तीला सांगितले डायरेक्ट.
तुझं नशीब फुटकंय बा.
का काय झालं आता?
त्या पोराचा बाप आहे ह्यो, ह्यो सासरा आणि हे भाऊ भाऊजे न्यायला आले तिला.
पण नाना हिचं म्हणणं काय ते विचारलं का?
हो नाही,
कारण ह्या माणसाने आज सहा पाच सहा महिने तागाय झालं, आई बापापासून आई आईपासून बाप दोघेही वेगळे राहिलेत. यांच्या मनावर काय विचार आहे ही तर अगोदर त्यांचा विचार घेतला का आपण? तुम्ही मस्त त्यांच्या मनात विचार केलाय.
तुझी काय इच्छा आहे बा?
तुम्ही जी म्हणता तीच.
नाही नाही बघ आता आम्ही तर आता थोडस फक्त मानलंय तुला, माझी सून मानलंय, त्यानं लेकराला बाप म्हणून मानले. आता काही झालं तरी त्या लेकराचा बाप खरा तू आहे. तुझे खरा सासरा दीर सांभाळताल, तिला जीव लावताल का?
काही अडचण येणार नाही, कुठलीच अडचण येणार नाही.
बघा तिला सून करून घ्यायला निघालो तो, पण ती आजपासून माझी लेक.
अहो काय
जर का तिच्या कुठं केसाला जरी धक्का लागला ना, त्या कुटुंबाची माळ लावी ना, लय भोगले त्या लेकरांना.
अहो होणारच नाही.
जाऊ दे,
नाना जीव द्यायला निघाले त्यावेळेस राव. हा काय विषय म्हणावं लागन?
चला वाचला जीव लेकराचा.
हा तो
मग ईश्वरावर भरोसा ठेवायचा. लागलं ना रँकील तुझं, काय झालं असतं तू आत्महत्या केल्यावर? दोन जीवाचा बळी गेला असता ना. आणि तू ए पोरा तिला जीव लाव,
तिला विचारा मामा तुम्ही, तिच्या तिच्यावर माझा जीव होता, तिचा पण माझ्यावर जीव होता, पण आता हे घरगुती विषयामुळे मला काहीच करता नाही आलं.
पोरगी कुठे गेली रे आपली? ए इकडे. काय झालं आता हे बी माझ्या बी डोक्यात नव्हतं, ही माझी पोरगी.
हा हा हा
म्हणलं आता हिचं लग्न झालं ही बाहेर जाईल, आमच्या तुकड्या पाण्याची वांदी, हिला बी गरज होती.
तुमची बी बरोबर आहे.
आणि मग ते तिने मध्यस्थी करून हे जुळवलं होतं.
नाही नाही. हम्म.
पण बाळा आता जाऊ दे, तिच्या सगळं आले, नवरा सासरा, जाऊ दे तिला वाटेल लावा. हम्म बघू आपल्या दाद्याला दुसरी पोरगी पाहू. राख तुझ्या घरी खुश राहा बाळा तू. हम्म आणि येत जाईन भेटायला मी. करा तयारी, तोपर्यंत चहा ठेवू पाहुण्याला. चला चहा चहा प्या आणि घेऊन जा लेकराला.
चला बर बर बर
फक्त जीव लावा, तुम्हाला एवढीच हात जोडून विनंती.
काही अडचण येणार नाही हो.
चला.